सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 71. श्लोक पाहूयात. विहाय कामान्यः सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति स शांतिमधिगच्छति. श्लोकाचा अर्थ पाहूया. विहाय म्हणजे त्याग करून, कामान म्हणजे इंद्रिय तृप्तीकरिता असणाऱ्या सर्व भौतिक इच्छा, य म्हणजे जो, सर्वान म्हणजे सर्व, पुमान म्हणजे मनुष्य, चरती म्हणजे राहतो, निस्पृह म्हणजे इच्छारहित किंवा निरीच्छ, निर्ममः म्हणजे स्वामित्वाच्या किंवा मालकीच्या भावनेने रहित, निरहंकार म्हणजे मिथ्या अहंकार रहित, सह म्हणजे तो, शांतीम म्हणजे पूर्ण शांती, अधिगच्छती म्हणजे प्राप्त करतो. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, ज्या मनुष्याने इंद्रिय तृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग केला आहे, जो निस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे, ज्याने पूर्णपणे स्वामित्वाच्या भावनांचा त्याग केला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ वास्तविक शांती प्राप्त करू शकतो. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. भगवंत या श्लोकात तीन गोष्टींबद्दल बोलतात, त्या म्हणजे स्पृहारहित, ममतारहित आणि अहंकाररहित. पहिले आहे स्पृहारहित, म्हणजे असा मनुष्य जो थोडी आनंददायक गोष्ट जरी घडली तरीही त्या खुशीमुळे उत्तेजित होत नाही. निस्पृह म्हणजेच इच्छारहित होणे, म्हणजेच इंद्रिय तृप्तीकरता कशाचीही इच्छा न करणे होय. आपण स्वतः म्हणजे हे भौतिक शरीर आहोत असा खोटा दावा न करता आपले मूळ स्वरूप म्हणजे श्रीकृष्णांचा नित्यसेवक आहे याची जाणीव होणे म्हणजेच स्थितप्रज्ञता. जो या स्थितीत स्थिर आहे तो जाणतो की श्रीकृष्ण हेच सर्व गोष्टींचे स्वामी आहेत आणि सर्व गोष्टींचा उपयोग केवळ त्यांच्या संतुष्टीकरता केला पाहिजे.
युद्ध न करण्यामध्ये अर्जुनाची इंद्रिय तृप्ती होती, म्हणून त्याला युद्ध करायचे नव्हते. पण जेव्हा त्याचे मन स्थिर झाले तेव्हा त्याने युद्ध केले, कारण युद्ध व्हावे ही भगवंतांची इच्छा होती. दुसरी गोष्ट आहे ममतारहित. याचा अर्थ ज्याला प्रेम नसते असा नाही, तर जो मोहरहित आहे असा होतो. अर्जुनाला आप्तस्वकीयांचा मोह झाला होता. प्रेम आणि ममता यातील सूक्ष्म फरक समजून घेतला पाहिजे. सर्वांशी व्यवहार प्रेमाचा असावा. ममता या शब्दामध्ये मम म्हणजे माझे ही स्वामित्वाची भावना असते, ती काढून टाकून निस्वार्थ प्रेमाचा व्यवहार असला पाहिजे. राग आणि अहंकार यांचा त्याग केला पाहिजे. जो जाणतो की सर्व गोष्टी श्रीकृष्णांच्या आधिपत्याखाली आहे, तो कोणत्याही गोष्टीवर आपल्या मालकीचा खोटा दावा करत नाही, कारण प्रत्येक जीव हा श्रीकृष्णांचा सनातन अंश आहे हे दिव्य ज्ञान त्याला प्राप्त झालेले असते. तिसरी गोष्ट आहे अहंकार रहित. ज्याच्याकडे मिथ्या अहंकार नाही, ज्याच्याकडे सतत मीपणाचा भाव असतो, हे मी केले, माझ्यामुळे घडले किंवा माझे आहे असे ज्यांचे विचार असतात ते अहंकारी होत. जेव्हा अशा अहंकाराचा त्याग होईल तेव्हाच पूर्ण रूपाने शांती लाभेल. आपली बुद्धी, रूप, मिळवलेले धन, उत्तम वस्त्रे इत्यादी कायमस्वरूपी नाहीत, आपल्याबरोबर तेही नष्ट होणार आहे, तर त्याचा अहंकार बाळगणे योग्य नाही. अशा प्रकारे सर्व कामनांचा त्याग करून केवळ परमात्म्याची प्राप्ती हा ध्यास उरतो, त्याला सहज सुख आणि शांती प्राप्त होते. आता त्याला आप्तजनांशी ममत्व देखील उरत नाही, कारण सारेच त्याचेच असतात. उरतो फक्त समत्व भाव. अहंकार गळून पडतो. कामनाविरहित सारे कर्म तो करतो, त्याला सुखप्राप्ती निश्चितच होते. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, जो सर्व इच्छा, माझेपण आणि अहंकार सोडून निस्पृहपणे जगतो तोच खऱ्या अर्थाने शांतीचा अनुभव घेतो. तसेच आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी या श्लोकातून काय संदेश मिळतो, तर शांती ही संपत्तीने, नात्यांनी किंवा यशाने मिळत नाही, ती मिळते त्याग, विनम्रता आणि आत्मसाक्षात्काराने. इच्छांना पुरवणे म्हणजेच अग्नीला तेल घालणे, त्यामुळे कधीही शांती येत नाही. पण जो सर्वांतून बाजूला राहतो आणि मी पण हरवतो त्यालाच मोक्षाची खरी वाट सापडते. त्यामुळे आपण आपले जीवन जगत असताना निस्पृहपणे जीवन जगणे गरजेचे आहे, ज्यामुळे आपण खऱ्या शांतीचा अनुभव घेऊ शकतो.
अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील 71वा श्लोक पाहिला आहे आणि समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.